आपण पाहतात Muktidata News channel. खासदार संजय भाऊ देशमुख यांची भव्य दिव्य मिरवणूक काल दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता खासदार संजय भाऊ देशमुख यांची दिग्रस शहरामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढली होती. त्यांच्या चाहत्यांनी एकच जल्लोष साजरा करून संजय भाऊ देशमुख यांच्यावर पुष्प उधळून आपला आनंद उत्सव साजरा केला. खासदार संजय भाऊ देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, घंटीबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून कृतज्ञता व्यक्त केली. तसेच आपल्या मतदारांचे देखील त्यांनी आभार मानले. त्यांच्यासोबत आमदार खाजा बेग तसेच माननीय राहुल ठाकरेजी आणि विजय काका बंग, ॲडव्होकेट सुधाकर राठोड हे प्रामुख्याने उपस्थित होते. बघूया त्यांच्या मिरवणुकीतील काही क्षण. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.